सत्कार केला यथोचित सत्कार केला ते पद्मश्री मधुमंगेश कर्णिकजी ज्येष्ठ साहित्यिक तसंच मनीषा म्हैसकर निलमताई गोरे माधुरीताई मिसाळ श्रीरंग बारणे भीमराव तापकीर सिद्धार्थ शिरोळे बापूसाहेब पठारे डॉक्टर सदानंदजी मोरे श्री मिलिंदजी महाजन लक्ष्मीकांतजी देशमुख डॉक्टर राजा दीक्षितजी श्री ज्ञानेश्वर मुळेजी उषा तांबेजी वेदमणी तिवारीजी डॉक्टर रवींद्र शोभनेजी प्रसाद पानवलकरजी डॉक्टर सुरेश गोसावीजी डॉक्टर अविनाश अवलगावकरजी राजेश पांडेजी डॉक्टर सतीश देसाईजी संजय नहारजी जगाच्या वेगवेगळ्या वेग भागातून आलेले आणि राज्याच्या पण देशाच्या पण आणि पुणे शहराच्या पण वेगवेगळ्या वेग परिसरातून आलेले मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्वच माझे बंधू भगिनी पत्रकार मित्र प्रशासकीय अधिकारी वर्ग आणि माझ्या तरुण मित्रांनो राज्याच्या मराठी भाषा विभागाने हा आयोजित केलेला तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाच्यासाठी महाराष्ट्राच्या शैक्षणिक सांस्कृतिक राजधानीमध्ये या ऐतिहासिक पुण्यनगरीमध्ये उपस्थित सर्व माझ्या मराठी जणांचं सर्व इथं आलेल्यांचं जिल्ह्याचा पालकमंत्री यांना त्यांनी मी सर्वात पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो मराठी भाषेवर मराठी साहित्यावर मराठी संस्कृतीवर प्रेम करणारी आणि महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल अभिमान स्वाभिमान बाळगणारी महाराष्ट्र गौरवासाठी काम करणारी जगाच्या कानाकोपऱ्यातून आलेले तुम्ही सगळेजण महाराष्ट्र विमानी मंडळी आहात आणि या ठिकाणी उपस्थित झाला आहे महाराष्ट्राच्या गौरव वाढवण्यासाठी आपापल्या परीनं तुम्ही योगदान देता तुमच्या महाराष्ट्र प्रेमाबद्दल महाराष्ट्र विमानाबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देखील देतो तुमचे आभार देखील मांडतो आपला महाराष्ट्र फक्त सांध्यापासून बांद्यापर्यंत किंवा महाराष्ट्राच्या भौगोलिक सीमापुरता मर्यादित देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी माझ्या मराठी माणसांनी झेंडा रोवला ज्या ज्या ठिकाणी मराठी माणसानं पाऊलखुणा उमटवल्या इतिहासातल्या आणि वर्तमातल्या त्या पाऊलखुणांना तुम्हाज आम्हाला सर्वांना एक रास्त अभिमान आहे थोडंसं इतिहासात जायचं म्हटलं तर इतिहासात सतराशे अठ्ठावन्नमध्ये सध्याच्या पाकिस्तानमधील लाहोर मुल्तान सारखी गावं जिंकून मराठ्यांनी अफगाणिस्तानात अटकेपार झेंडा रोवला होता सोळाव्या शतकात दिल्ली आग्रा अलिगढसह उत्तरेतला बऱ्याचशा भागांवर मराठ्यांनी वर्चस्व निर्माण केलेलं होतं सतराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दिल्लीच्या लाल किल्ल्यावर मराठ्यांचा भगवा फडकला होता पानिपातचा इतिहास पराभव नव्हे तर मराठ्यांचा त्यागाचा पराक्रमाचा इतिहास आहे हे सुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे पानिपाच्या लढाईत मराठ्यांनी रक्त सांडलं म्हणून भारताच्या सीमा सुरक्षित राहू शकल्या हा सुद्धा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही मराठ्यांनी आपल्या धैर्य शौर्य पराक्रमाच्या जोरावर उत्तरे पंजाब पूर्वेला ओरिसा दक्षिणेला कर्नाटक बेंगलोर वेलोर तंजावर श्रीरंगपट्टण असं सर्वदूर साम्राज्य निर्माण केलं ग्वाल्हेरचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील इंदूरचे होळकर असतील बडोद्याचे गायकवाड असतील अशा कितीतरी मराठी सरदारांनी संपूर्ण भारतामध्ये आपल्या कर्तृत्वाचा झेंडा कायम फडकवत ठेवला आज विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं त्या इतिहासाचं देखील स्मरण आवश्यक आहे आपण जेव्हा मराठे म्हणतो त्यावेळेस मराठी संकल्पना जातीपुरती मर्यादित नाही हे लक्षात घेतलं पाहिजे मराठी भाषा मराठी बोली बोलणाऱ्या सह्याद्रीच्या वाऱ्यांशी महाराष्ट्राच्या मातीशी नाता असलेल्या अठरा पगड जाती धर्म भाषा पंथांच्या लोकांना एकत्र आणून मराठा किंवा मराठे ही संकल्पना अस्तित्वात आली हे देखील आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे मराठांच्या गौरवशाली कर्तृत्वाचा झेंडा इतिहासाप्रमाणे आधुनिक काळात देखील अनेक देशामध्ये अनेक क्षेत्रामध्ये फडकत आहे याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासूनचा आनंद आहे आज अमेरिकेतली सिलिकॉन व्हॅली मराठी माणसांनी भरलेली आहे जगातल्या जवळपास प्रत्येक देशात मराठी माणूस कर्तृत्व गाजवत आहे आखातातला मरा मसाला किंग धनंजय दातार यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे कलेच्या क्षेत्रात मंगेशकर कुटुंब आहे त्यांच्यासारखं दैवी सुरांचं कुटुंब लाभणं हे भाग्य मराठी माणसांच्या वाट्याला आलं आहे स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी पु ल देशपांडे सचिन तेंडुलकर ही जगा वेगळी माणसं मराठी असल्याचा गर्व आपल्याला आहे भालापैकी सुवर्ण पदक जिंकणारा नीरज चोपडा हा पानिपतचा रोड मराठा आहे अशी नावं घेतली तर आपल्याला वेळ पुढणार नाही महाराष्ट्राचा सौराच्या पराक्रमाच्या कर्तृत्वाचा हा वारसा अनेक दिग्गजांनी महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे साहित्याच्या क्षेत्रात हा झेंडा उंचावर ठेवण्याचं काम कोकणचे सुपुत्र सन्माननीय मधुमंगेश कर्णिक साहेबांनी सातत्याने केलेलं आहे आज विश्व मराठी साहित्य संमेलन भूषण पुरस्कार प्रदान करून त्यांच्या आज ठिकाणी सन्मान झाला आहे मी मधुबाईंचं मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या साहित्य सेवेबद्दल त्यांना आभार देखील मानतो त्यांच्या पुढे नतमस्तक देखील होतो मधुबाईंबद्दल बोलायचं तर मराठी साहित्य विश्वासी गेल्या पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ एकरूप झालेलं त्यांचं व्यक्तिमत्व बालसन्मित्र मासिकात एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्यांची कविता पहिल्यांदा छापून आली तेव्हापासून सुरू झालेला त्यांचा साहित्याचा सा प्रवास आज दोन हजार पंचवीस मध्ये येऊन पोचलेला आहे मराठी साहित्य क्षेत्रातलं प्रत्येकाला मधुबाईंनी आपलंस केलेलं आहे आज नाबाद त्र्याण्णव इथपर्यंत पोचलेले आहेत लवकरच नाबाज शंभर पर्यंत आपल्याला सगळ्यांना त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी द्यायच्यात भाई कोकणातल्या आहेत साहजिकच कोकणावर त्यांचं अधिकच प्रेम आहे त्यांच्या साहित्यात देखील कोकण बद्दल भरभरून बघायला मिळतं कोकणचा निसर्ग कोकणचा समुद्र तिथली लाल माती कोकणी माणसांचं जीवन त्यांचे सणवार जगण्याचा लढा कोकणचं भावविश्व हे सारा अस्सल रंग रूप स्वादास साहित्यात आणण्याचं काम मधुबाईंनी यशस्वीपणे केलंय मधुबाईंच्या माहीमची खाडी भाकरी आणि फूल संधिकाल सारख्या कादंबऱ्यांकडं आपण मराठी साहित्यातला मैलाचा दगड म्हणून बघतो समाजातल्या निरनिराळ्या जातीच्या वर्गाच्या परंपरेच्या माणसांचं जीवन विश्व भाव विश्व त्यांनी ज्या पद्धतीनं मांडलं वाचकांना विचार करायला लावलं त्याची तुलना होऊच शकत नाही त्यामुळं त्यांचं साहित्य हे कोकणासह राज्यात आणि साता समुद्रापार परदेशात पोचलेलं आहे लोकप्रिय झालेलं आहे हे देखील या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे आज उदय सामंत या कोकणच्या सुपुत्राच्या नेतृत्वाखाली आयोजित विश्व मराठी संमेलनात मधुबाईंच्या सारख्या कोकणच्या सुपुत्राला सिद्धहस्त साहित्यकाचा साहित्य भूषण पुरस्काराने सन्मान झाला या सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी आपल्या सह ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी मिळाली हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे असं मी समजतो मधुबाईंचं पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो मधुबाईंचा सतत माणसात मिसळण्याचा स्वभाव हसतमुख चेहरा पाहिल्यानंतर आपल्यालाही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते आम्हाला इथ ही ऊर्जा प्रेरणा कायम मिळत राहावं यासाठी बाईंना उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य अशी प्रार्थना मी या ठिकाणी करतो आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो महाराष्ट्राला अभिजात भाषेचा मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे तसं बघितलं तर पहिलंच विश्व मराठी संमेलन त्यामुळे या संमेलनाला एक वेगळं महत्त्व आहे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाचं देखील मी आभार मानतो राज्यातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो अनेकांनी प्रयत्न केले परंतु शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे मोदी साहेबांच्या सरकारने केलं हे आपल्याला विसरता पण येणार नाही नाकारता पण येणार नाही माझ्या माहितीप्रमाणे पहिलं मराठी विश्वसंमेलन मुंबईमध्ये दुसरं नवी मुंबईमध्ये तिसरं पुण्यामध्ये होत आहे मुंबई नवी मुंबई पुण्या पलीकड देखील आता उदयजी आपल्याला संभाजीनगरला नाशिकला कुसुमाग्रजांच्या गावी त्याच्यामध्ये नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या गावी आता हे सगळं करत असताना तू रत्नागिरीला तर नेणारच परंतु नंतर न्यावं लागेल आत्ता लगेच नाही ही नावं घेतल्यावर आणि त्याच्यानंतर माझी विनंती आहे देवेंद्रजींच्या ह्या पाच वर्षाच्या टर्म मध्ये एक अशा प्रकारचं विश्वसंमेलन परदेशातल्या कुठल्याही एका देशामध्ये आपण करूया आणि तिथंही आपण आपल्या मराठी लोकांना एकत्र आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एकंदरीतच आज उद्घाटन होत असलेलं विश्वसंमेलन आज उद्या आणि परवा दोन फेब्रुवारीपर्यंत असं तीन दिवस चालणार आहे संमेलनाच्या पत्रिकेवर नजर टाकली तर राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांचं सदानंद मोरेसाहेब असतील रवींद्र सोमणेजी असतील लक्ष्मीकांत देशमुखजी असतील डॉक्टर तारा भवाळकरजी असतील श्रीमती उषाताई तांबेजी असतील या दिग्गज साहित्यिक मंडळींची उपस्थिती या संमेलनाला आहे कौ कौशल इनामदारांचं लाभले अम्मा सौभाग्य हे अभिमान गीत आहे रामदास फुटाणे कवी संमेलनात असणार आहेत महेश मांजरेकर केदार शिंदे नागराज मंजुळे प्रवीण तरडे चंद्रकांत कुलकर्णी कांचनताई अधिकारी ही कलेच्या क्षेत्रातील दिग्गज मंडळी संमेलनात भेटणार आहेत कला साहित्य क्षेत्रातल्या ज्येष्ठ आणि नवोदित मंडळींच्या सहभागामुळं जुन्या नव्या पिढीमध्ये संवादाचा पूल बांधण्याचं काम या संमेलनाच्या माध्यमातून होत आहे याचा मला खरोखरीच मनापासून आनंद आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे मराठी विश्वसंमेलन मराठी साहित्य पलीकडची मंडळी या संमेलनात येणार शेती उद्योग व्यापार शिक्षण सहकार राजकारण समाजकारण कला क्रीडा संस्कृती अशा सगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्वान मंडळींना या ठिकाणी भेटण्याची त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आपल्या तरुण पिढीला लाभणार आहे दोन तारखेला समारोप समारंभ आहे त्यामध्ये सयाजी शिंदे देखील उपस्थित राहणार आहे रितेश देशमुख कला रत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान होणार आहे या तीन दिवसात कला साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातील दिग्गज मराठी मंडळी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे त्यांना बघितल्यानंतर आपला आत्मविश्वास नक्कीच वाढणार आहे आपण बघतो की जगात वावरताना मराठी माणसाच्या मनात कुठंतरी कोपऱ्यामध्ये एक न्यूनगंड असतो तो, तो न्यूनगंड काढून टाकण्याचं काम हे विश्व मराठी संमेलन करेल याची मला खात्री आहे दोन हजार पंचवीस हे वर्ष मराठी आणि महाराष्ट्र माणसांच्यासाठी महत्वाचं वर्ष आहे वर्षाच्या वर्षा सुरुवातीलाच महाराष्ट्र इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलच्या माध्यमातून पुण्यात बालेवाडीला ग्लोबल एंटरप्रेन्युअर्स दोन हजार पंचवीसचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं आज विश्व मराठी संमेलनाचं उद्घाटन होत आहे पुढच्या महिन्यात एकवीस तेवीस फेब्रुवारीला डॉक्टर तारा भावाळकर यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत अखिल भारतीय मराठी संमेलन होणार आहे प्रधानमंत्री महोदयांनी त्या संमेलनाला उपस्थित राहण्याचं मान्य केलेलं आहे मराठी साहित्य संमेलन मराठी विश्व संमेलन आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही होत असेल तर त्यामागे उभं राहण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे आणि महाराष्ट्र शासन ती निश्चितपणे पार पाडेल याबद्दलचा विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो आज माझ्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र शिंदे साहेब आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी बोलणार आहेत परंतु जाता जाता एवढंच सांगतो की महाराष्ट्राचा अटकेपार झेंडा लावणारा महाराष्ट्र आहे दिल्लीचे तक्त राखणारा महाराष्ट्र आहे देशावरच्या संकटाच्या काळात हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावून गेल्याची उदाहरणं इतिहासात आहे यशवंतराव चव्हाण साहेब हे त्यांचं उदाहरण आहे जगाच्या इतिहासात रहितेच राज्य स्थापन करणारे पहिले राजे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात जन्माला आलेले आहेत देशातली पहिली मुलींची शाळा या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्याचं काम महात्मा ज्योतिराव यांनी केलेलं आहे बहुजनांच्या दारात शिक्षणाची गंगा नेण्याचं ने काम शाहू फुले आंबेडकरांच्या या महामानवांनी महाराष्ट्रामध्ये केलंय देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं याच महामानवांच्या विचारांचा कार्याचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचंय त्यासाठी भावी पिढीला मनात विचारांची पायाभरणी करण्याचं काम या विश्व मराठी संमेलनाच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो इथं येताना आपण सारे वेगळे आलो असलो तरी जाताना मानाने एक होऊन जाऊया मराठी भाषेच्या मराठी संस्कृतीच्या मराठी माणसाच्या हक्कासाठी एकजुट होऊन संघर्ष करूया अशाही प्रकारचं आव्हान मी करतो आजचा दिवस आणखी एका कारणासाठी महत्वाचा आहे इतिहासात आजच्या दिवशी एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला बडोदा आणि कोल्हापूर ही संस्थानं तत्कालीन मुंबई राज्यात विलीन झाली होती तो दिवस देखील माझ्या मराठी माणसांच्या साठी महत्वाचा दिवस होता त्या दिवसाचं स्मरण देखील करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो जाता जाता मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो जगाच्या वेगवेगळ्या भागात अनेक मान्यवर आलेत महाराष्ट्र मंडळ लंडन इथून वृषाल खांडगे जी आलेले आहेत ते अध्यक्ष आहेत सुशील गायकवाड चेअर ट्रस्टी आहेत वैभव खांडगे हे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं एक काम आहे मागे आपल्या मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथराव शिंदे साहेबांनी ते जवळपास केलेलं आहे परंतु मधल्या आचारसंहितेच्या काळामध्ये थोडंसं राहून गेलंय आणि माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्या कामाला देखील आपण मान्यता देवी आणि तशा प्रकारच्या सूचना द्याव्यात आणि ह्या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये त्यांना पण सहकार्य करू आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की आपल्या कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या मराठी शाळांना देखील महाराष्ट्र सरकार मदत करतं आत्ता दोन तीन दिवस मुख्यमंत्री दिल्लीला होते दिल्लीत पण मराठी शाळा चालते त्यांना काही मदत करण्याची गरज आहे आणि त्यांनी मला वित्तमंत्री यांना त्यांनी सूचना केल्या की के एकतीस मार्चच्या आत दिल्लीतल्या मराठी शाळेला महाराष्ट्र शासनाकडनं मदत झाली पाहिजे या पद्धतीने आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे काळजी करू नका आपण सगळे मिळून अतिशय चांगल्या प्रकारे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं तुमची माझी राज्य शासनाची मराठी भाषा महाराष्ट्राची मराठी भाषा आणि त्याच्यातलं सगळं साहित्य कला या सगळ्या गोष्टी सर्व दूर करता कुठंही आपण कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो उदय सामंत मनीषाताई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं आत्ता सुरुवात पण चांगली झाली तिन्ही दिवस असेच आनंदाचे जावो आमच्या मराठी माणसांना पोटभर दोन्ही वेळेस सगळं काही मिळो सगळं राहण्याची व्यवस्था उत्तम राहो पुणेकरांच्या सारखं तुम्ही जेवणच आला असाल तुम्ही चहा घेतलाच असाल असं करू नका मी पण पुणेकर म्हणून सांगतोय मला पुणेकरांचे बारकावे माहिती आहेत म्हणून माझ्या महाराष्ट्राच्या देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्यांचं सर्व माझ्या मराठी भाषिकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा पाहुणचार कमी पडणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी उदय सामंतच्या साक्षीने देतो जय हिंद जय महाराष्ट्र